अधिकारी कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करावी या मागणीकरिता 14 मार्चपासून संपूर्ण राज्यभर बेमुदत संप सुरू आहे. या समर्थनार्थ शुक्रवारी राज्य सरकारी निमसरकारी शिक्षक शिक्षकेतर समन्वयक समितीच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला आहे. तसेच जिल्हाधिकाऱ्यांना मार्फत मुख्यमंत्र्यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याची मागणी करण्यात आली. अमरावती जिल्ह्यातील 37 संघटनांनी यात सहभाग घेतला असून जिल्ह्यातील 50,000वर कर्मचारी संपात उतरले आहेत. नेहरू मैदान येथून सुरू झालेल्या या भव्य मोर्चात जिल्ह्यातील सर्व शासकीय कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. जुनी पेन्शन योजना लागू करण्यासाठी निद्रिस्त शासनाला जागे करण्यासाठी कर्मचाऱ्यांनी डफळी वाजवून आपला रोष व्यक्त केला.
बढिया बढिया.
Maharashtra राज्यातील सरकारी, निमसरकारी शिक्षक, शिक्षकेतर, महानगरपालिका, नगरपालिका, नगरपरिषदा, नगरपंचायती कर्मचारी व कंत्राटी कर्मचारी यांच्या जिव्हाळ्याच्या मागण्या दीर्घकाळ प्रलंबित आहेत. सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू करा, सर्व कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या सेवा नियमित करा, सर्व रिक्त पदे अग्रक्रमाने भरा, चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यांची पदे निरसित करू नका, शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेचा लाभ द्या वगैरे मागण्या दीर्घकाळ प्रलंबित राहिल्यामुळे राज्यातील 17 लाख कर्मचारी आणि अमरावती जिल्ह्यातील 54,000 कर्मचारी 14 मार्च 2023 पासून बेमुदत संपावर आहेत. राज्यातील कर्मचाऱ्यांना 1 नोव्हेंबर 2005 पासून अंशदायी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीवर प्रथम चर्चा करून निर्णय घेण्यास समन्वय समिती आग्रही असल्याने आपण याबाबत त्रिसदस्यीय समिती नेमण्याचे आश्वासन दिले, परंतु या आधीच यासाठी समिती नेमण्यात आलेली आहे. या समितीला जवळपास 4 वर्षावर कालावधी झाला असून अद्यापही त्यावरील निर्णय प्रलंबितच आहे. जुनी पेन्शन लागू करण्याच्या मागणीवर समिती आग्रही असल्यामुळे संपावर तोडगा निघालेला नाही, त्यामुळे बेमुदत संपाबाबत समिती ठाम आहे. 14 मार्च 2023 पासून राज्यात बेमुदत संप सुरू असून संपाचा तिसरा दिवस उलटला तरीही यावर शासनाने योग्य तो निर्णय घेतलेला नाही. तरी लवकरात लवकर जुनी पेन्शन योजना लागू करण्याबाबत योग्य निर्णय घ्यावे अशी विनंती समन्वयक समितीच्या वतीने करण्यात आली आहे. Bureau report, Vidarbha news, Amravati.